नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नवीन शिपाई आणि लिपिक पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज पण सुरू झालेले आहेत. 10वी पास असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पगार पण या ठिकाणी चांगला आहे, वेतन पण चांगला आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अभ्यासक्रम काय आहे, वयोमर्यादा काय आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेचा फॉर्म भरला असेल तर त्याच्या प्रश्नपत्रिका ऑलरेडी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत मित्रांनो, मोफत सोडवून दिलेल्या आहेत व्हिडिओ स्पष्टीकरणासह, तर नक्की पहा. बरोबर नोंदणी आणि मुद्रांक विभागाची जरी तयारी करत असाल तर त्याच्या पण मित्रांनो आपण भरपूर प्रश्नपत्रिका व्हिडिओ स्पष्टीकरणासह दिलेले आहेत, मोफत आहेत, नक्की त्यासुद्धा तुम्ही पहा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि तुम्हाला वाटतं की मला सर्व काही कंटेंट टू the point पाहिजे आहे तर आपण फक्त 280 रुपयामध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ लेक्चर आहेत, नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, सगळं तुम्हाला फक्त 280मध्ये सध्या ऑफरमध्ये सुरू आहे. तर नक्की तुम्ही याचासुद्धा विचार करू शकता. 7248930176 या नंबरला फक्त 280 फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व दिलं जाईल. सोबतच GMC Nanded भरतीसाठी आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याच्यासाठी सुद्धा मित्रांनो सर्व काही टू the point बनवलेलं आहे, तर नक्की तुम्ही यासाठी सुद्धा मित्रांनो याचा लाभ घ्यायचा आहे. सध्या ऑफर सुरू आहे. आज जी आपण या ठिकाणी जाहिरात पाहतोय मित्रांनो, तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून ही जाहिरात आलेली आहे, परंतु ऑल महाराष्ट्र तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मग इथं जर बघितलं तर ही जाहिरात आहे मित्रांनो उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून. आणि जसं की या ठिकाणी जर बघितलं कनिष्ठ लिपिकची पदं आहेत, शिपाई भरतीची आहेत, भुईकोटा ऑपरेटर आहे, वीज तंत्री आहे, वाहन चालक आहे. तर जे पण या ठिकाणी शिपाई पद आहे ते फक्त 10वी पासवरून आहे मित्रांनो. आणि जे लिपिक आहे तर लिपिकसाठी आपल्याला तर माहिती आहे टायपिंग लागतं, तर ज्यांचं टायपिंग झालेलं आहे ते लिपिकसाठी विचार करू शकता. आणि ज्यांचं 10वी फक्त झालेलं आहे, कोणतंही टायपिंग वगैरे नाही, तर ते शिपाईसाठी या ठिकाणी विचार करू शकता, कारण दोन्हीसाठी पण या ठिकाणी वेतन वगैरे चांगलं आहे. जे लिपिकसाठी भरणार आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो कोणत्याही शाखेची ग्रॅज्युएशन पाहिजे आहे, MSIT पाहिजे आहे आणि सोबतच तुमचं 30 या ठिकाणी काय पाहिजे स्पीडचं आपल्याला मराठी पाहिजे आहे, सोबतच इंग्रजी जे आहे ते 40 शब्द प्रति मिनिट, 40 शब्द प्रति मिनिट एवढ्या स्पीडचं आपल्याला इंग्रजीचं टायपिंग पाहिजे आहे. हे दोन असेल तर आपण लिपिकसाठी अर्ज करू शकता. आणि जर नसेल तुमचं टायपिंग वगैरे तर तुमच्यासाठी मित्रांनो शिपाई पद आहे, फक्त तुम्हाला 10वी पास असेल तरीसुद्धा तुम्ही शिपाईसाठी फॉर्म भरू शकता. त्याला पण 15,000 ते 47,600 एवढं या ठिकाणी वेतन श्रेणी चांगली आहे. बाकी या ठिकाणी जर आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर आपण काय करू शकता, 10वी प्लस ड्रायव्हिंग लायसन्सवरून ड्रायव्हरसाठी, वाहन चालकसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, त्याला पण वेतन चांगलं आहे. आता हे सर्व जे पद आहे तर यासाठी आपल्याला वयोमर्यादा किती दिली मित्रांनो, तर 2/6/2025. 2/6च का दिली, कारण ती लास्ट डेट आहे, फॉर्म भरण्याची काय ती लास्ट डेट आहे. तर या तारखेला आपलं वय कमीत कमी 18 वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त आपलं 38 वर्ष या ठिकाणी पाहिजे आहे. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल, कास्टमध्ये येत असाल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत सवलत दिलेली आहे फॉर्म भरण्यासाठी. तर जे फॉर्म आहे ते 19/5/2025 पासून या ठिकाणी सुरू झालेले आहेत. लास्ट डेट जर बघितलं तर मित्रांनो 2/6/2025, 2/6/2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी फी जर आपण बघितली तर या ठिकाणी जे पण कास्टमध्ये विद्यार्थी येतात त्यांच्यासाठी 500 रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे मित्रांनो. आणि जे पण या ठिकाणी ओपन कॅटेगरीमध्ये येतात तर त्यांच्यासाठी 700 रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे परीक्षा फी. परीक्षा कशी असणार आहे तर परीक्षा या ठिकाणी जर बघितलं तर लिपिक आणि शिपाई या पदासाठी जर आपण बघितलं तर यासाठी मित्रांनो 200 गुणांची, ओके, 200 गुणांची म्हणजे 100 प्रश्न 200 गुण असं असावेत. तर या परीक्षेची या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा तुमची घेण्यात येणार आहे. आणि बाकीच्या जर पदांसाठी बघितलं तर वाहन चालक असेल, ऑपरेटर असेल तर त्यांच्यासाठी 120 गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि 80 गुणांची या ठिकाणी त्यांची व्यावसायिक चाचणी होईल. म्हणजे लिपिक आणि शिपाई पदासाठी कोणतेही या ठिकाणी प्रॅक्टिकल नाही, कोणत्याही या ठिकाणी मित्रांनो तुमची फिजिकल टेस्ट नाही, काय नाही, फक्त एक परीक्षा आहे 200 गुणांची आणि त्यावर आधारित तुमचं सिलेक्शन होणार आहे. जागांचा आपण कॅटेगरीनुसार जर या ठिकाणी तपशील बघितला तर जागा कमी आहे, त्यामुळं जे पण विद्यार्थी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात, ओके, किंवा त्याच्या आसपास, तर ते या ठिकाणी त्याचा विचार जर केला तर मला वाटतं त्यांच्यासाठी चांगला आहे. बाकी तुम्हाला जर इच्छा असेल की महाराष्ट्रामध्ये कुठेही जागा आल्या तर मी करू शकतो नोकरी आणि मला या ठिकाणी रिस्क घ्यायची आहे, तर आपण मित्रांनो हे चार्ट बघून आपल्याला कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत हे पाहून तुम्ही काय करू शकता मित्रांनो, त्यानुसार विचार करू शकता. वाटलंच तर याचा स्क्रीनशॉट काढा. हे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा संपूर्ण जाहिरात टाकणार आहे EXAMWADI Telegram चॅनलवरती, तिथून सुद्धा तुम्ही सविस्तर ही जाहिरात डाउनलोड करून पाहू शकता. ऑनलाईन अर्ज कोणत्या वेबसाईटवरती करायचा मित्रांनो, तर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेबसाईट त्यांनी दिलेली आहे www.apmcchhatraptisambhajinagar.in. तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही काय करू शकता, हे ऑनलाईन अर्ज करू शकता. जाहिरातीत दिलेली आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला महत्त्वपूर्ण मित्रांनो सबस्क्राईब करा. पुढचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट लवकर तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहतात. आणि माहिती आवडली असेल तर लाईक तर नक्कीच करून जावा. धन्यवाद.